मंडळी राम राम, जय खानदेश. भाऊसोन, जसं हिरवा चारानं महत्त्व आहे शेळीपालनमा, तसंच कोरडा चारानं पण तेवढंच महत्त्व आहे. तर देखू शकतोस तुम्ही आधी कोरडा चारामा आपण साठवणूक करेल तूर भुसा, हरभरा भुसा, भुईमुंगनी काळ आहे. हे का आई भुईमुंगनी काळ आहे, जबरदस्त आवडीतून खातीस बकऱ्या. त्यानंतर आई खाले जे हवे तूर भुसा एकच नंबर, हरभरा भुसा आणि वर आहे थोडी दादानी कुट्टी मिक्स करी जा, जबरदस्त खाशीत. सांगा ना मुद्दा असा आहे, पावसाळ्यामध्ये सगळीकडे हिरवगार रास पाला म्हणजे झाड पाला गवत वगैरे, आणि त्यावर बराच प्रकारे असा कीटक पण बसेल राहतस आणि बकरी एकदम जास्त प्रमाणामध्ये जर खायली तर ते आजारी काही ना काही आगवान वगैरे काहीतरी होत असतील. त्याकरता कॉम्बिनेशनमा कोरडा चारा पण पाहिजे. तेच ना जी डायजेस्टिव्ह सिस्टम आहे, पचन संस्था सुरळीत राहायला पाहिजे. त्याकरता कोरडा आणि हिरवा दोन्ही चारासना कॉम्बिनेशनही पाहिजे. ज्या कोणी नवीन इच्छुक असतील शेळी पालन करायला त्यासनी सुरुवातले चारा स्टॉक करी ठेवा ना, जो उपलब्ध राहणार. सोयाबीन भुसा पण चालू ना, मग आपले सोयाबीन भुसा काही भेटणार नाही. तर दुसरा मुद्दा असा आहे, शेड जास्त एकदम हायफाय बनावत काही आवश्यकता नाही आहे. प्राणी चांगल्या क्वालिटीनं ठेवा, हो निरोगी, आणि चारा त्यातले पोटभर भेटायला पाहिजे असं नियोजन ठेवा. शंभर टक्का सक्सेस आहेत तुम्ही, दुसरं काहीच नाही हो. असा नाही ते बोलतस काही एकदम तीर मारणा पडतो बस शेळी मारून, मग असं काही नाही बरं का. फक्त प्राणी चांगल्या क्वालिटीना, चारा नियोजन व्यवस्थित आणि लसीकरण, जंतनाशक औषधं, बस एकदम सोपं आहे. मुद्दा पटना असेल तर पेजले फॉलो करा आणि चॅनलवर देखत असतील तर चॅनल सबस्क्राईब करा भाऊसवान, आणि असंच प्रेम राहू द्या. भेटू मग असंच काहीतरी नवीन मुद्दा लिसन, तोपर्यंत जय खानदेश.